हिंसक वानराचा एकोणीस जणांना चावा, महिला व लहान बालकांचा समावेश. बिलोली तालुक्यातील लोहगाव येथील घटना. ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील लोहगाव येथे हिंसक झालेल्या वानराचा धुमाकूळ सुरू आहे. गेल्या वीस ते पंचवीस दिवसांपासून गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महिला व लहान बालके अशा एकोणीस जणांना या हिंसक वानराने चावा घेतला आहे. वानराच्या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले आहेत. संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी काल ग्रामपंचायत कार्यालयाला टाळा ठोकला आहे. त्यानंतर या वानराला पकडण्यासाठी गावात रेस्क्यू टीम दाखल झाली आहे.
मी विठ्ठल रामा सुब्रमण्य, राहणार लोहगाव. काल आमच्या नातीला पिसाळलेलं वानेर अंगणामध्ये खेळत असते वेळेस पुरी फेंडरी फोडून काढले आणि हे वानेर कमास कम एक महिना झाला गावामध्ये वीस पंचवीस दहा पंधरा महिलेला जाईस पाच प दहा बारा मु लहान मुलाला चावलेलं आहे. तरी पण ह्याची कोणी सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामसेवक साहेब, कोणतेही मोठे अधिकारी, लहान मोठे कोणतेही अधिकारी कसं झालं म्हणून कोणाच्या दारात येऊन विचारले नाहीत किंवा त्या प्राणीचा काही बंदोबस्त करायची तयारी नाही त्याची. याला काही बरंच काही समजून सांगितलं बुवा हे असं व्हायला म्हणलं तरी कोणी दखल घेत नाहीत. आणि आता जर हे जे व पिसाळलेलं वानेर किती वानेराला चावले, किती कुत्र्याला चावले, किती माणसाला चावले, किती वेडे होतील, काय होतील, अशी भयानक परिस्थिती या लोहगाव शहरामध्ये पसरली आहे. तरी याची कोणीही दखल घ्यायला तयार नाही. आता हे माझे नात काल अक्षरशः अंगणामध्ये दहा फुटाच्या अंतरावर मी असत्या वेळेस चावलं. मी नसलो असलो तर जिवंत गेली असती. ही अशी परिस्थिती आहे. तरी पण कोण्याही कर्मचाऱ्याला, कोण्याही सरपंचाला, कोणालाही गम नाही गावचा. अजून काही मेले काय राहिले त्याचं काही विचार नाही. गावात तर वानेर भरपूर आहे, चारशे पाचशे वानेर आहे. त्याच्यातून किती जणांना चावलं, किती जण येडे होतील, किती वानेर कोणाला चावतील याचं काही अजून हे नाही बघा साहेब. ही अशी परिस्थिती परिस्थिती भयानक बिकट. मला आमची एकच हात जोडून विनंती आहे की आम्हाला गावाला पुऱ्या जरी दोन दोन हजार रुपये लावले तरी आम्ही देऊ शकतो, पण प्राणी पुरा नेऊन कुठेतरी सोडून टाकून द्यावं. नाही गेलं तर आता गावातून बाई रानात जाणं शक्य नाही. हां, गड्याशिवाय शक्य नाही. ते बी गडीत मजबूत राहिला तर, टिकोर राहिला तर ठीक आहे, नाही तर गाया बाईला बिन गड्याला चावतो. पिसाळं वानेर म्हणजे ते काय शाहू नव, ते काय सज्जन नव, कड्या हाणलं तर जाते म्हणायचं. ही परिस्थिती आहे आता. हां, तात तात्काळ या गोष्टीचा स अधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा.
नांदेड प्रतिनिधी शिवाजी पांचाळ तळणीकर यांची रिपोर्ट.